नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आता मी रेडी झालेली आहे मार्केटमध्ये जाण्यासाठी. घरातला सगळा भाजीपाला संपलेला आहे, तर पटकन भाजीपाला घेऊन येते आणि आल्यावर तुमच्याशी बोलते. तर स्टे ट्यून. तर आता जस्ट मार्केटमधून मी घरी आलेले आहे आणि येताना काय काय घेऊन आले ते तुम्हाला दाखवते.
तर इथे तुम्ही बघू शकता, इथे कांदे आणलेले आहेत जवळजवळ 2.5 किलो. तर 2.5 किलो 50 रुपयाला मिळाले, त्यामुळे घेऊन आले. माझे हात खूप दुखायला लागले, मात्र आता एकदम जड झालेलं होतं. त्यानंतर मेथी आणलेली आहे, कोथिंबीर आणि यामध्ये मिरच्या पण आहे. मेथी पण छान मिळाली मला, मस्त फ्रेश आहे. तर बारीक मेथी आहे त्यामुळे मला आवडली ही. तर मेथी आणली आहे. त्यानंतर इथे काकडी 1 किलो आणली आहे, टॅमॅटो अर्धा किलो, लिंबू, त्यानंतर पपई, द्राक्ष आणलेत. द्राक्ष सध्या खूप महाग आहेत, तर अर्धा किलोच आणले द्राक्ष. आणि वेदांचा भगर संपली होती, त्यामुळे ते पण 1 किलो आणले. तर एवढं साहित्य मी आणलेलं आहे.
आणि आता रात्रीचा स्वयंपाक तर मला काही करायचं नाही आहे, कारण दुपारीच मी स्वयंपाक वगैरे केलेला आहे. आज भाकरी नाही केली, आज चपाती केली, कारण दररोज भाकरी खाऊन केतूला कंटाळा येतो. तर कधी कधी तिच्या आवडीचं, कधी वेदांच्या आवडीचं असं चाललेलं असतं. तर आज चपाती केली आहे, त्याचबरोबर डाळ भात पण मी लावलेला आहे. आणि हे सगळं मी दुपारी केल्यामुळे 6:30च्या आत मी जेवण पण घेतलेलं आहे. त्यामुळे माझं सगळीच कामं झाले. अजून काही थोडीफार कामं आहेत तर ती पण करायची आहे. आणि त्याचबरोबर माझा जो बड्डेचा ब्लॉग आहे तो सुद्धा मला एडिट करायचा आहे, तर तो अजून मी अपलोड नाही केला आहे. तर ती पण काही कामं आहेत तर ती पण करायची आहे. तर स्टे ट्यून.
केतू आले. कसा गेला आजचा दिवस?
नाही चांगला.
का ग?
पेपर चांगला नाही गेला माझा.
का ग, काय आलं? अभ्यास केला होता ना? ॲडिशनल होता, काय होता?
प्रिलिम होता.
प्रिलिम होता.
काय बनवलं जेवायला?
दुपारी बनवलं होतं ते माहिती आहे ना तुला? डाळ भात पण बनवलेला आहे. तर आताच केतू क्लासमधून आली आहे, तर आता तिला जेवायला वगैरे वाढते. मॅडमला भूक पण लागली आहे, कारण बराच वेळ गेली आहे, 4:30लाच गेली होती आणि आता जवळजवळ 9 वाजलेले आहेत, 9 सव्वा नऊ झाले. तर चला तिला जेवायला वगैरे वाढते. अजून मला भाजी वगैरे सगळं निवडायचं पण आहे, तर स्टे ट्यून.
तर आता मेथी मी निवडून घेते, कारण उद्या मला मेथीची सुकी भाजी बनवायची आहे आणि जोपर्यंत भाजी फ्रेश असते तोपर्यंतच केलेली बरी. तर आता जोडी पण खूप मोठी आहे, तर चला मी आता हे निवडून घेते.
अशा पद्धतीने मी निवडत असते, पानं पानं काढायची आणि कोवळी कोवळी देठं पण मी यामध्ये घेत असते. तर आता केतू बसली आहे जेवायला, म्हटलं आता मी मेथी पण निवडून घेते. तू बसलाय आमच्या जेवायला, चपाती आणि भाजी खाते. भात पण खा बाळा, डाळ भात आवडतो ना तुला? बऱ्याच दिवसांनी डाळ भात केला, नाही तर रोज असा सोया असतो, कंटाळा आलेला आहे. मिक्स भाजी केलेली आहे आणि चपाती पण बऱ्याच दिवसांनी केली ना. <laughs> चपाती केली की खुश असतात आमच्या मॅडम. काहीतरी बोल मॅडम. बाय the way, उद्या हॉल तिकीट मिळणार आहे ना? एक्झाम जवळ आलेली आहे, धडधड वाढलेली आहे. <laughs> बरोबर ना? चल जेव आता शांतपणाने, जेवून घे. काय बोलायचं आहे? नाही? बरं. तर आता इथे तुम्ही बघू शकता सगळी मेथी माझी निवडून झाली आहे. आता हे कॅरी बॅगमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि महेश पण आलेले आहेत, तर त्यांना आता चहा वगैरे दिला, चहा पिऊन झाला, आता जेवायला वाढते, कारण किती पण लेट झाला तरी त्यांना चहा आवडतो, त्यामुळे चहा करून दिलेला आहे, कोरा चहा. तर आता पटपट त्यांना जेवायला वाढते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर केतूचं जेवण झालं आहे आणि जेवण झाल्यानंतर मॅडम बसली आहे द्राक्ष खात. पण पिऊ, रात्री फळं खायची नसतात ना? विसरली? दुपारी खायचं ना?
मला होत होता.
इच्छा झाली काय? आणि काय मग सकाळी पप्पांबरोबर तू जाशील का हॉल तिकीट आणायला?
हम्म.
लवकर उठायला लागेल, कारण एकच तास सांगितले तुमच्या स्कूलवाल्यांनी, टायमिंग एकच तासाचं दिलेलं त्यांनी. सकाळी क्लास नाही आहे ना? ठीक, चला मग आता द्राक्ष खाणे, झोपून घे, लवकर उठायचं आहे. हं? की तुला जरा थोडंसं खोकल्यासारखं वाटायला नाही, त्यामुळे गरम पाण्यामध्ये हळद टाकते आणि थोडीशी काळी मिरी पण टाकणार आहे. आणि थोडीशी काळी मिरी टाकायची, त्याच्याने घशाला जरा आराम मिळतो. तयार झालेलं पाणी आता मी केतूला देते. आता हे जरा जास्तच कडक आहे, थोडंसं आपल्याला हे थोडं कोमट करायचं आहे, कारण ह्याच्या गुळण्या करायच्या आहेत केतूला. तर इथे केतूला मी हळद आणि काळी मिरीचं पाणी तयार करून दिलं आहे, थोडंसं कोमट केलं आहे. आता तिला मी हे गुळणी करायला देते. केतू घे.
दादा, तुझं काय चाललंय? गुळणी करायची आहे, प्यायचं नाही आहे. सिप करायचं आणि हे करायचं. दादा.
काय?
काय चाललंय?
व्हिडिओ बघतो.
झोपायचं नाही काय?
झोपायचं.
जायचं ना सकाळी?
हो.
आवर मग, जा झोपायला.
हम्म.
जी भगर आणली होती ती आता मी भाजून घेते, कारण वेदांना सकाळी मला लगेच ही भगर करायची आहे, सोया आणि भगर. तर मी पूर्वतयारी करून ठेवते. म्हणजे आता इथे 1 ते 2 वाटी मी आता ही भगर भाजून घेणार आहे. अशी पूर्वतयारी केली तर आपलं काम पटकन होतं. म्हणजे सकाळी मग मला फक्त शिजवायचं आहे सोया आणि भगर. जर का हे असंच ठेवलं तर मग मला सकाळी भाजावं लागेल आणि मग परत ती वाफवून घ्यावी लागेल.
तर चला मंडळी, आता सगळी भगर मी भाजून घेते आणि व्हिडिओचं पण आता इथेच एंड करते. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.